इथं लय चुकलं.
का चुकलं?
भारूड चालू होऊन 3 घंटे झालं.
हा.
अजून एक बी बार चा नाही आलं.
आलं महाराज.
इथं लय चुकलं.
का चुकलं?
या नागोबा देवाला म्हणतात, पट्टी देऊ का नको, देऊ का नको?
हा.
कर्नाटक मधला पाऊस म्हणताय इकडं येऊ का नको?
येऊ द्या महाराज.
इथं लय चुकलं.
का चुकलं?
अगं सोलापूरला गेला घाई घाई.
घाई घाई.
अंदा औषध आणून मारला लई.
लई.
तुरी मधला एक बी किडा मेलाच नाही.
औषध माराव कोणचं?
तूच पेरव गिरास. औषध मारून शेतकरी मेले.
हा.
आडतवाले परेशान झाले.
हा.
पोरा पोरीचं लगीन अंदा तुरीच्या पाल्यावर केले.
तुरीच्या पाल्यावर कसं होतंय महाराज?
औषध मारला चमत्कार.
हा.
जरा घंटी वाजवते. बस, बस.
घंटी वाजल्याशी देवाच्या अंगातच येत नाही.
औषध मारला चमत्कार, अंदा पैसे झाले पार. बायको म्हणत्या नवऱ्याला आलेक बार डुने टाळून मार.
औषध माराव कोणचं?
औषध मारला इंडोसल्फान, आला पावसाचा तुफान, भूकंपामुळे पडल्यात किल्लारीचे मकान, इथं गावोगाव लावल्या दारूचं दुकान.
कशाचं?
आगे दुकान, पीछे मकान. कोण बजा रहे हो?
महाराज.
बोला महाराजी.
सोयाबीन कसे आहेत महाराज?
सोयाबीनचं नाव काढलं.
हा? का बरं महाराज?
15 एकर पाण्यात गेलं तर भजन करत आलो.
सोयाबीन कसे आहेत महाराज?
गेल्या वर्षी सोयाबीन लय पिकलं.
हा.
भेबा विकलं.
हा.
तुला कुठं कुठं नाही मावलं.
हा.
नवऱ्याला भांडण केलीस, नकलेस करून घेतलीस, चोराला हणल्या घरला बोंबलत आलीस, पण कधी देवाला पट्टी नाही दिलीस.
देवा पट्टी देते हो, देवा पट्टी देते हो. सोयाबीनला शेंगा कशी आहेत?
गेल्या वर्षी सोयाबीन लय पिकलं, भेबा विकलं, 3000चा भाव अंदा 1500ला टेकलं.
आंबा कसा आहे महाराज?
अंदा 7100 हाय म्हणून लोक म्हणाले.
महाराज, शेंगा कशी आहे शेंगा?
Soybean, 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 अंदा त्याला शेंगा लागल्या तीन. बायको म्हणते नवऱ्याला कसं फेडाव सावकाराचं रीण?
कसं फेडाव महाराज?
काले काढायला वा महाराजजी.
महाराज.
घंटी, घंटी, घंटी.
देव, देव.
देव लय गुडघ्यातून हलालाय.
देव कुठून बी हलताय. चक्रा नकरा शांताबाईचा भाऊ बाबूराव आहे. बोल, देवाची चेष्टा करू नको, माझ्या पोटात इस्तू पडला आहे.
बरफ खावा महाराज.
बरं कशाला, खीर खाल्लो.
महाराज, सगळं खरं.
आईस्क्रीम खाताय कोण?
निस्ते दाढी आटला मिशा का ऐकून खाल्ला हो.
देवाची चेष्टा करू नको. तू हाबरू केलं तर देव मिशा काढते. देवाची चेष्टा करू नको. त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
कशात?
इंग्लिश मध्ये.
इंग्रजी म्हणा, इंग्रजी.
इंग्रजी म्हणा का, मी अंग्रेजी मध्ये जन्माला होतो. त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
का म्हणतात?
Hi, hi my God, what is your name is, my name is Tiger Balm. लवकर बोला.
महाराज.
बोल, जल्दी बोल. वा, आनंद वाटतोय हरिला.
महाराज.
बोला.
माझा एक कोरडा आहे महाराज.
किती का कोडा ना, बोल, भगवान बोलतोय.
महाराज, माझा वाकड्या गेलाय.
जाऊ द्या, गेल तर जाऊ द्या, देव आहेत ना, देव आहेत की.
देवा. महाराज.
बोला.
माझं लय मोठं कोरडा आहे.
किती का मोठा राही ना, बोला, देव आहे ते का.
12 वर्ष झाली माझ्या लग्नाला.
मला सगळं माहित आहे, पुढलं मागलं सांग.
महाराज, 12 वर्ष झाली माझ्या लग्नाला.
खानदान करते.
अजून लेकरूच होईना महाराज.
सगळं विचारायचं होतीस, एवढं झाकून ठेवायचं होतीस.
का बर महाराज?
असले गोष्टी महाराजांना कसं विचारा, बर्बलिस्ट महाराज आहे.
महाराज, पाळणा कवा हलतोय?
दोरी बांधून वडा.
मधी बोलू नका, भस्म करीन. देव लई कडक आहे.
पाळणा कवा हलतोय?
दमा दमा, कोणता झोला मारावं लागते की.
घंटी घंटी.
तुला लेकरू कसं होतंय?
कवा होतय?
नो प्रॉब्लेम. तुला लेकरू कसं होतंय?
कवा होतय?
लोकांच्या लेकराच्या पाळण्याला जातीस, पायातलं वाळ हाणून नेतीस, वाटावरले लेकरं उचलून घेतीस, कानातली काड्या काढून घेतीस. तुला लेकरू कसं होतंय?
कवा होतय?
साधू संतांची सेवा करावं लागतंय.
हा.
गावामध्ये पाटील पांडे बोलावं लागतंय.
हा.
तुला भीतीला बसून 1 रुपया.
ए, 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 ए.
देवाला चुकतंय, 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 देवाला चुकतंय. बाई, घंटी वाजवा देवाची घंटी. आनंद वाटतंय मला.
लय हलाल देवा.
तिकडे कसं बोल, जल्दी बोल, भगवान जाने का टेम हो गया.
महाराज, लेकरू कवा होतय?
लेकरू कवा होतंय? तू एका तुला लेकरू कसं होतंय?
हा.
होतंय, होतंय. साधू संतांची सेवा करावं लागतंय.
हा.
सप्त्यामध्ये दान धर्म करावं लागतंय. कीर्तनामध्ये नीट बसावं लागतंय. जुने चप्पल सोडून नवीन हाणी लागतंय.
तुला लेकरू कवा होतंय?
कवा होतंय?
नागोबाची सेवा करावं लागते, जेवण द्यावं लागतंय, पुढच्या वर्षी तुला लेकरू होतंय.
महाराज.
बोला महाराजजी.
सोयाबीन बिना पावसाची वाळून चालल्यात महाराज, आपल्याकडे पाऊस कवा पडतय?
पाऊस कवा पडतंय?
कवा पडतय?
दुधात पाणी घालून इकल्यावर पडतंय.
पाऊस कवा पडतय?
पाऊस कवा पडतंय?
हा.
देवाच्या पट्टीतले पैसे चोरल्यावर पडतंय.
पाऊस कवा पडतय?
पाऊस कवा पडतंय?
कवा पडतय?
आपले ढाले ठेवून लोकांचे उपसिल्यावर पडतंय.
कवा पडतय?
तुम्ही नीट राहावं लागतंय. पाऊस कवा पडतंय?
कवा पडतय?
सुनाला सासूला आईसारखं समजावं लागतंय, सासूला सुनाला लेकीसारखं समजावं लागतंय. हे म्हाताऱ्या सासूवा घरात गप राहावं लागतंय. आणल्यावर बसल्या कोंबडी. असले भेदभाव नाही करावं लागतंय. सून एक लेक असती, लेकीसारखं समजावं लागतंय. थोडं थोडं आबाळ येतंय, देवानं तिकडं जातंय. दिंडीतले पैसे घातल्यावर ज्यानं देवाला पैसे दिलं त्याचं मूग चांगलं पिकतंय, नंतर किड्यानं खाऊन जातंय. पाऊस कवा पडतंय?
कवा पडतय?
पाऊस कवा पडतंय?
कवा पडतय?
हे गोष्ट माझ्या स्वतःची हाय.
कवा पडतय?
पाऊस कवा पडतंय?
कवा?
पाऊस आभाळ आल्यावर पडतंय. वारी मल्हारीची वारी माझ्या
वारी मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी. वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. वारी.